जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण आलेलो एच एल मोटर्सवरती. एच एल मोटर्सचा तुम्ही बघू शकता बोर्ड. आणि हा जो आहे मित्रांनो समोर तो नगर पुणे हायवे असणार आहे. एक कटकेवाडीपासून एक किलोमीटर अंतरावर, म्हणजे आपलं जे वाघोली आहे मित्रांनो, वाघोलीपासून एक तीन ते चार किलोमीटर अंतरावर नगरकडे जाताना तुम्हाला डाव्या बाजूला जातो हा बोर्ड दिसेल एच एल मोटर्सचा. आणि शेजारी जर पाहिलं लँडमार्क तर H H P petrol pump आहे बिटाईचा, तर तो शेजारी असणार आहे मित्रांनो. बाकी एच एल मोटर्सबद्दल सांगायचं झालं तर चांगला असा अनुभव आहे मित्रांनो त्यांना कमर्शियल गाड्यांमध्ये. महत्त्वाचं म्हणजे गाड्या ज्या आहेत ते चांगल्या किमतीत अवेलेबल असतात आणि डाऊन पेमेंट पण एकदम कमी करावं लागतं इथे मित्रांनो. महत्त्वाचं म्हणजे लोन सेवा, लोन सेवा अख्खा महाराष्ट्रभर उपलब्ध असते. तुम्ही इथं पुण्यामध्ये भाड्याने जरी राहत असाल, पुण्यामध्ये म्हणा कुठेही जर भाड्याने तुम्ही राहत असाल ना तरी आपण लोन करून देऊ तुम्हाला. पण कसं आहे, गावाकडे प्रत्येकाचं घर असतं मित्रांनो, वडिलाच्या नावावर असतं, कोणाच्या भावाच्या नावावर असतं, आईच्या नावावर असतं. तर आपण त्याच्या वर त्याच्यानुसार पण जे ते आपण लोन करून देऊ. असं नाही की तुमच्या नावावर प्रॉपर्टी वगैरे पाहिजे तरच आपले लोन होईल किंवा इथं स्वतःचं घर पाहिजे तेव्हा लोन होईल, असं काही नाही मित्रांनो. एच एल मोटर्सवर मित्रांनो आपण सगळ्या प्रकारचं जे ते लोन आपण करून देतो. अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून जे ते डिटेलमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर सध्या बघून घ्या, स्टॉक असा चांगला आहे, डिझेल गाड्या आहेत, सी एन जी गाड्या आहेत. आपण जे ते कवर करू. आणि व्हिडिओ साधा आणि सिम्पल ठेवू मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला माहिती आहे एवढा दिवस का आला नाही, मी व्हिडिओ स्टार्टिंगला सांगितलेलं आहे. आणि कसं आहे मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये रंगीबिरंगी दिसल, तुम्ही म्हणाल हे काय आहे बाबा रंगीबिरंगी काय येत आहे, तर ही मित्रांनो छत्री कसं आहे पुढच्या महिन्यात लग्न आहे, त्यामुळे स्किनची जरा काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळं सध्या ऊन पण आहे, थंडी जरी थंडीचा जरी मोसम असला तरी ऊन दुपारचं ऊन जे ते चांगलं कडक आपल्याला जे ते लागतंय. बाकी चला मित्रांनो व्हिडिओ आपण सुरू करू. आणि व्हिडिओ साधा सिंपल असणार आहे, एक पाच सहा पाच सहा गाड्या मी घेणार आहे मित्रांनो. कसं आहे व्हिडिओ जास्त मोठा नको बनायला. आणि तुम्हाला कुठली गाडी आवडली असेल त्यांचा नंबर तर आहे स्क्रीनवर, बिंदास फोन करा आणि एच एल मोटर्सला भेट द्या. चला आपण व्हिडिओ जो तो सुरू करू. मित्रांनो व्हिडिओ स्टार्टिंगला तुम्ही स्टॉक पाहिलाच असेल तर आपण जो आता वन बाय वन कव्हर करू. सध्या आपण जे ते पहिल्या डिझेल गाड्यांवर जरा जास्त जोर देऊ. कसं आहे डिझेल गाड्यांना बरीच डिमांड आलेली सध्या. सी एन जीच्या गाड्यांची पण मित्रांनो डिमांड आहे जास्त, पण कसं ग्रामीण भागाकडे अजून पण सी एन जी उपलब्ध नसतोय. त्यामुळे सहसा लोक कसं आहे आपले जे व्हिडिओ बघणारे जास्त करून जे कमर्शियल गाड्या घेणारे असतात मोस्टली जे ते ग्रामीण भागातले आपले मित्रबंधू आहेत, तर त्यांच्यासाठी डिझेल गाड्या आहेत आपल्याकडे अवेलेबल चांगल्या अशा कंडिशनमध्ये. तर पहिली बघू शकता एम एच तेरा आपलं सोलापूर साईडची गाडी असणार आहे, बिस्किट कलरमध्ये, कंडिशन एक नंबर आहे गाडीची, टायर टप्पे एकदम भारी आहेत. बघून घ्या बॉडी जर पाहिली तर अशी मित्रांनो ओपन बॉडी राहणार आहे, मस्तपैकी पाळणा पण आहे पुढं, टायर पण बघू शकता तुम्ही. गाडी साईड प्रोफाईल पाहून घ्या, बॉडी वगैरे बघू शकता, ओपन राहील. तुम्हाला मी कसं कॅबिन बी दाखवतो.
मित्रांनो माझ्या हातामध्ये छत्री बघून घ्या तुम्ही, कसं आहे पुढच्या महिन्यात लग्न आहे, स्किनची काळजी घेतली पाहिजे. बाकी आतून कॅबिन बघू शकता, कंडिशन ठीकठाक कंडिशनमध्ये कॅबिन असणार आहे गाडीचं मित्रांनो, बघून घ्या, काय प्रॉब्लेम नाही आहे गाडीमध्ये. बॉडी वगैरे चांगली, कॅबिन बी मस्त आहे गाडीचं. आता कसं आहे टाटा एस गाडी आहे मित्रांनो. तर मित्रांनो आपण जे ते सगळ्या टाटा एस गोल्ड दाखवणार आहेत मोस्टली आजच्या व्हिडिओमध्ये. तर कसं आहे सगळ्या गाड्यांचं कॅबिन जे ते सेम टू सेम राहणार आहे, त्यामुळे मी आज तुम्हाला या गाडीचं कॅबिन दाखवलेलं आहे. बाकीच्या गाड्यांची मी तुम्हाला डायरेक्ट डिटेल काही सांगतो. तर मित्रांनो ही जी टाटा एस गोल्ड असणार आहे, डिझेल गाडी असणार आहे, फक्त आणि फक्त तीस हजार किलोमीटर जे ते रनिंग झालेलं आहे गाडीचं. टायर टप्पे मी तुम्हाला दाखवलेले, ते एक नंबर आहे गाडीचे. बॉडी पण मस्त अशी बनवलेली राहील, चांगली उंच अशी बॉडी पाळण्यासकट, कंडिशन एकदम भारी आहे गाडीची. आणि मॉडेलचं पाहिलं तर दोन हजार तेवीसचं मॉडेल आहे. किंमत आपण मित्रांनो चार लाख सत्तर हजार रुपये डिमांड करतोय. आणि कसं आहे मित्रांनो, आपल्या इथं जे कस्टमर येणार व्हिडिओ पाहून जागेवर दहा हजार रुपये त्यांना डिस्काउंट राहणार आहे. आणि एवढंच नाही आहे मित्रांनो, बऱ्याच ऑफर आहेत त्या पण ऐकून घ्या. दहा हजार रुपये डिस्काउंट गेला की चार लाख साठ हजार किंमत राहते. पण त्यात पण मित्रांनो आपल्या प्रेक्षकांसाठी अजून ऑन टेबल पैसे निगोशिएबल होतील. तुम्ही एकदा व्यवहाराला बसला की नक्की मित्रांनो अजून जे ते त्यांना कमी किमतीमध्ये त्यांना जे तुमची किंमत काय असेल ती त्यांना सांगा तुम्ही ऑन टेबल. नक्की आपल्या बजेटमध्ये बसले की आपण तुम्हाला गाडी देऊच. त्याचबरोबर सगळे पेपर जे ते क्लिअर असणार आहेत गाडीचे मित्रांनो आतापर्यंतचे. बाकी गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, कॉन्टॅक्ट करून तुम्ही एच एल मोटर्सला भेट द्या. आणि आणि मित्रांनो राहिलं आणि मित्रांनो राहिला विषय तो म्हणजे लोनचा. तर लोनचं मी तुम्हाला व्हिडिओ स्टार्टिंगला पण सांगितलेलं आहे, एकदम हॅसल फ्री असं जे ते लोन एच एल मोटर्सवर केलं जातं मित्रांनो. महाराष्ट्रात ऑल महाराष्ट्र आपण लोन करून देतो गाड्यांवरती. त्याचबरोबर मित्रांनो तुमचं रेंटेड जरी प्रोफाईल असेल, म्हणजे तुम्ही भाड्याने जरी राहत असाल गावावरून वगैरे इथं पुण्यामध्ये आलात आणि भाड्याने राहताय, नो प्रॉब्लेम, आपण तुम्हाला जिथे लोन करून देऊ गाडीवरती. फक्त तुमचं कसं गावाकडे स्वतःचं घर वगैरे असेल, भावाच्या आईच्या किंवा वडिलांच्या नावावर जरी असेल तरी काही टेन्शन नाही मित्रांनो, आपण जे ते करून देऊ. आणि त्याचबरोबर तुम्हाला जे ते नो गॅरेंटर, म्हणजे गॅरेंटर जरी नसला ना तरी काय प्रॉब्लेम नाही, फक्त तुमचं लायसन असेल ना, टी आर लायसन, त्याच्यावर आपण जे ते तुम्हाला लोन करून देऊ गाडी. बाकी मित्रांनो तुम्हाला पहिली गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून एच एल मोटर्सला भेट द्या. मित्रांनो त्यानंतर पुढची गाडी बघू शकता तुम्ही, टाटा एस गोल्डच राहणार आहे. त्याची पण कंडिशन एक नंबर असणार आहे, बघून घ्या. बॉडी पण चांगली अशी उंच अशी आहे, डिझेल मॉडेल असणार आहे. आता मी तुम्हाला याची डिटेल काही सांगतो.
फक्त आणि फक्त तीस हजार किलोमीटर गाडीचं रनिंग झालेलं आहे. तर ही जी पाहिली होती आपण पहिली, ही जर तेहतीस हजार रनिंग झालेलं आहे आणि या गाडीचं तीस हजारच झालेलं आहे मित्रांनो. बाकी या पहिली गाडीच्या बद्दल डाऊन पेमेंटबद्दल सांगायचं राहून गेलं तर फक्त आणि फक्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून तुम्हाला ही गाडी भेटणार आहे मित्रांनो. तर आता पुढची बघून घ्या, टाटा एस गोल्ड प्लस असणार आहे. तर हिची पण मित्रांनो सेम आपलं डिटेल राहणार आहे. बाकी दोन हजार बावीसचं मॉडेल आहे आणि किंमत आपण चार लाख वीस हजार रुपये डिमांड करतोय. दहा हजार रुपये इन्स्टंट डिस्काउंट जो तो तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. आणि एकदा आपण व्यवहाराला बसला की नक्कीच जो तो ऑन टेबल पैसे आपण नक्कीच येते तुम्हाला निगोशिएबल करून देऊ. बाकी मित्रांनो गाडी साईड प्रोफाईल वगैरे पाहू शकता. बाकी ती पहिली गाडी आपण बघितली होती मित्रांनो, कॅबिन सुद्धा पाहू शकता, कॅबिन पण ठीकठाक कंडिशनमध्ये आहे गाडीचं. बाकी मित्रांनो ऑल महाराष्ट्र लोन करून देतो, गाडीचे सगळे पेपर क्लिअर राहणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे फक्त आणि फक्त तीस हजार डाऊन पेमेंट करून तुम्हाला ही टाटा एस गोल्ड भेटेल. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून जे तुम्ही एच एल मोटर्सला भेट द्या. तर मित्रांनो पुढची गाडी बघू शकता, टाटा एस गोल्ड असणार आहे. हा कसं आहे, काही जणांची डिमांड असते आम्हाला पॅक बॉडीमधून गाडी पाहिजे, कारण कसं आम्हाला बिझनेस करायचा आहे, एखाद्या कुरिअर कंपनीला गाडी लावायची. तर कशाला टेन्शन घेताय भावांनो, आहे ना आपल्याकडे डब्बा pack body, Tata Ace gold M S सोळा, अहमदनगर पासिंग, नंबर बी बघून घ्या, सी डी झिरो झिरो एकोणसाठ, एकदम गोल्डन नंबर आहे बघा गाडीचा. बाकी बघून घ्या, बॉडी एक नंबर बनवलेली, पाळणा वगैरे चांगली जी मित्रांनो, अशी डब्बा बॉडी असणार आहे, बघून घ्या. तुम्हाला मागून बी दाखवतो, टायर टप्पे पण चांगले आहेत गाडीचे. बाकी मित्रांनो टाटा एस गोल्ड असणार आहे, त्यामुळं कसं ह्याचं कॅबिन वगैरे जे ते सेम ह्या गाडीचं जसं कॅबिन आहे तसंच या गाडीचं पण कॅबिन राहणार आहे मित्रांनो. मी तुम्हाला डायरेक्ट डिटेल काय ती सांगतो. तर टाटा एस गोल्ड आहे मित्रांनो, डब्बा पॅक बॉडीमधून असणार आहे. ज्या भावांना बिझनेस वगैरे करायचा आहे, कुरिअर कंपनीला गाडी वगैरे लावायची, बिंदास्त मित्रांनो करू शकता ही गाडी घेऊन. कंडिशन एक नंबर राहील, डिझेल गाडी आहे. चला डिटेल काय सांगतो. दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, तीन लाख ऐंशी हजार रुपये डिमांड करतोय, दहा हजार इन्स्टंट डिस्काउंट करून तीन सत्तरपर्यंत गाडी देऊ तुम्हाला. त्याचबरोबर व्यवहाराला बसला तुम्ही, ऑन टेबल पैसे अजून निगोशिएबल होतील. त्यांना सांगा व्हिडिओ पाहून आलाय सागर भाऊचा, असं तसं बोला. अजून जर तो मित्रांनो चांगला तुम्हाला भरघोस असा डिस्काउंट एच एल मोटर्सवर भेटेल. त्याचबरोबर मित्रांनो फक्त आणि फक्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंटवर तुम्हाला गाडी भेटेल. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोय, कॉन्टॅक्ट करून या. लोन सेवा अख्खा महाराष्ट्रभर राहील. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून एच एल मोटर्सला भेट द्या. आपण आता पुढची गाडी कव्हर करू, जी की ती पण मित्रांनो सेम त्याच कॅटेगरीमध्ये असणार आहे. बघून घ्या, डब्बा पॅक बॉडी हिची पण तशीच असणार आहे. बाकी मी तुम्हाला हिची डिटेल काय ती सांगतो.
मित्रांनो पुढची गाडी पण सेम सेम तेच असणार आहे मित्रांनो, सेम डिटेल असणार आहे या गाडीची पण. ही पण पॅक बॉडी असणार आहे, हिची पण कंडिशन एक नंबर आहे. टाटा एस गोल्ड असणार आहे. ज्या भावांना कुरिअर कंपनीत वगैरे गाडी लावायची, मंथली बेसिसवर बिझनेस करायचा आहे, ही एक नंबर अशी गाडी मित्रांनो. आई ती बॉडी जी तुम्हाला भेटणार आहे, बघून घ्या एकदा. कसं मागून बी दाखवतो तुम्हाला. टायर टप्पे बी चांगले आहेत गाडीचे, मागून पाहू शकता तुम्ही. कसं आहे, तुम्ही कुरिअर कंपनीला वगैरे मंथली बेसिसवर लावून देते चांगला असं इन्कम जनरेट करू शकता. बाकी हिचं पण कॅबिन मित्रांनो टाटा एस गोल्डचं जे नॉर्मल कॅबिन असतं तरी चला दाखवतो तुम्हाला, बघून घ्या. ठीकठाक कंडिशनमध्ये कॅबिन राहील. बाकी हिची पण डिटेल काय सांगतो. दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे मित्रांनो, मार्च महिन्यातलं. पेपर सगळे क्लिअर राहणार आहेत गाडीचे. लोन आपण अख्ख्या महाराष्ट्र, ऑल महाराष्ट्र करून देणार आहोत गाडीवर. किंमत तेवढीच आहे मित्रांनो, चार लाख सत्तर हजार, तीन लाख सत्तर हजार रुपये डिमांड करतोय आपण, जे की ऑन टेबल निगोशिएबल राहील आणि इन्स्टंट दहा हजार रुपयाचा डिस्काउंट राहील तुम्हाला. आणि बाकीचे जे ते त्यांना तुम्ही सांगा व्हिडिओ पाहून आलाय म्हणून, आपल्या प्रेक्षकांसाठी चांगला डील आणि डिस्काउंट एच एल मोटर्सवर भेटेल. बाकी मित्रांनो ही गाडी पण फक्त तीस हजार डाऊन पेमेंटवर तुम्ही खरेदी करू शकता. फक्त तीस हजार डाऊन पेमेंट द्या लोनसाठी, जे काही लागणारे डॉक्युमेंट्स असतात ते दिले, लोन सँक्शन सँक्शन झालं की फक्त तीस हजार रुपये भरा आणि गाडी घेऊन जावा. बाकी लोनचं तर तुम्हाला माहीतच आहे, लोनचं एकदम भारी अशी मित्रांनो इथं जी ते स्कीम आहे. तुम्ही भाड्याने जरी राहत असाल पुण्यामध्ये तरी नो प्रॉब्लेम, आपण लोन करून देऊ तुम्हाला. कसं आहे मित्रांनो, दुसरीकडे काय डीलर जे ते भाड्याने जर राहत असाल तर लोन वगैरे भेटत नाही मित्रांनो. बट इथं तुम्हाला एच एल मोटर्सवर लोन भेटतं. लो भाड्याने जरी असेल तरी भेटतं. गावाकडे स्वतःचं घर असेल वडिलांच्या नावावर किंवा आईच्या नावावर, भावाच्या नावावर, तरी आपण जे ते लोन करून देऊ. तुमचं लायसन असेल टी आर मग तर काय प्रॉब्लेम नाही, गॅरंटर पण लागत नाही मित्रांनो यासाठी तुम्हाला. अधिक माहितीसाठी तुम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि एच एल मोटर्सला भेट द्या. एकदम मस्त चांगल्या कंडिशनमध्ये गाड्या उभ्या आहेत, डिझेल गाड्या आहेत, आपण जे ते गाड्या तुम्हाला देऊ. बाकी चला आपण पुढची जी कवर गाडी कवर करू. सुपर आहे आपल्याकडे प्रॉफिट ट्रक, ही पण डिझेलमध्येच राहणार आहे. चला मी तुम्हाला हिची डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो आजची पुढची आणि शेवटची गाडी बघून घ्या. एकदम मोस्ट डिमांडिंग गाडी असणार आहे, महिंद्राची गाडी आहे, एकदम रिलायबल सुपर ट्रक. आपण मी सांगितलेलं तुम्हाला हिची आपण डिटेल बघू, तर डिटेल पाहू. व्हाईट कलरमध्ये गाडी, कंडिशन एक नंबर असणार आहे. पलीकडून उघडी, पलीकडून दाखवतो तुम्हाला, बघून घ्या. ओपन बॉडी, एकदम बटन टायर, कडक एकदम टनाटन, मस्त असा हौदा. टायर बघून घ्या, टायर एकच नंबर कंडिशन. चला डिटेल काय ती सांगतो. तर मित्रांनो महिंद्राचं सुप्रो आहे प्रॉफिट ट्रक, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, डिझेल गाडी राहील. <coughs> सुप्रोमध्ये डिझेल गाडीला खूप डिमांड आहे. सी एन जी गाडीला तर राहायचंच मित्रांनो, पण त्यापेक्षा जास्त डिझेल गाडीला असतो. तर दोन हजार बावीसचं मॉडेल, किंमत चार लाख ऐंशी हजार रुपये डिमांड करतोय. ऑन टेबल पैसे निगोशिएबल राहील. दहा हजार रुपये इन्स्टंट डिस्काउंट भेटेल तुम्हाला. चार सत्तर किंमत होते. अजून त्यात मित्रांनो व्यवहाराला बसला की अजून पैसे तुटणार आहेत, अजिबात टेन्शन घेऊ नका. बाकी लोन सेवा अख्ख्या महाराष्ट्रभर उपलब्ध आहे. भाड्याने जरी राहत असेल तरी या, लोन करून देऊ. टी आर लायसन असेल बिंदास त्यावरती लोन जे ते तुम्हाला करून देऊ. गॅरंटर वगैरे लागणार नाही, काही नाही. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून एच एल मोटर्सला भेट द्या. फक्त आणि फक्त तीस हजार रुपये डाऊन पेमेंट करून आपण तुम्हाला गाडी देऊ. आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्यात सगळ्या गाड्या अवेलेबल आहेत, डिझेलमध्ये आहेत. फक्त फक्त तीस हजार रुपये डिस्काउंटमध्ये जे ते आपण गाडी देत आहोत. लोन पण अख्ख्या महाराष्ट्रभर करून देतोय. बाकी मित्रांनो त्यांचा नंबर स्क्रीनवर दिसतोयच, दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून जे तुम्ही एच एल मोटर्सला भेट द्या. पत्ता पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेला आहे, गुगल मॅपची लिंक आहे, चेक करा. डायरेक्ट तुम्ही जे ते त्यांच्या शोरूमवर जो तो तुम्हाला गुगल मॅपचा पत्ता आणून सोडेल.